या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीचा सण मोठा नाही आनंदाला तोटा या उक्तीप्रमाणे सिन्नरकरांची दिवाळी देखील उत्साहात व आनंदात साजरी करण्यासाठी लगबग सुरू झाली असून लक्ष्मीपूजनाच्या महत्त्वाच्या दिवसाच्या तयारीत महिला मंडळ व्यस्त झालेले दिसत आहे. घराला रंगरंगोटी करणे व स्वच्छता करण्यात देखील महिला मंडळ व्यस्त झाले आहेत. शिवनदी येथील कपडे धुण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मराठी माणसांसाठी दिवाळी सणाचे महत्त्व फार आहे. दिवाळी हा सण म्हणजे मराठी माणसाच्या जीवनातील सर्वात आनंदी दिवस. मराठी माणसाच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती कोठेही असो तो त्या दिवशी आपल्या कुटुंबात एकत्रित येतो. त्याची लगबग तर खऱ्या अर्थाने महिला मंडळींना असते. सणाआधी घरात रंगरंगोटी, साफसफाईची जबाबदारी प्रामुख्याने त्यांच्यावर असते. फराळाचे, चिवड्याचे वस्तू बनविणे हे देखील त्यांची जबाबदारी असते.
नमस्कार. गेल्या महिन्यातच आपण गणेशोत्सव आणि त्यानंतर लगेचच तेजाचं प्रतीक मानलं जाणारा नवरात्रोत्सव साजरा केला. नवरात्रोत्सवानंतर लगेचच आता दिवाळी अतिशय दारामध्ये येऊन ठेपलेली आहे. दिवाळीसुद्धा तेजाचं प्रतीक असलेला सण मानलं जात असते. संपूर्ण भारतवर्षामध्ये सर्वात जास्त ठिकाणी आणि सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा होणारा सण म्हणजे दिवाळी.
शिवनदीवर महिलांनी कपडे धुण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. पूर्ण घर चकचकीत आणि आनंदाने जगमगून निघत असते. नवीन लग्न झालेल्या मराठी माणसाला पहिली दिवाळी म्हणजे चमत्कारच असतो. नवरीला आवर्जून लक्ष्मीपूजनानंतर माहेरची मंडळी घ्यायला येतात. अशी आपली सर्वांची अपेक्षा पूर्ण करणारी सर्वात लाडका सण म्हणजे दीपावली. या सणासाठी सिन्नरकरांची तयारी जोरात सुरू झाल्याचे चित्र दिसत आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.
आणि या दिवाळी सणासाठी प्रत्येकजण तयारीमध्ये मग्न झालेला असतो. गेल्या वर्षी सिन्नरची शिवनदी अतिशय कोरडी ठाक होती. यावर्षी मात्र शिवनदीच्या पाण्याची पातळी काही वाढलेली आहे आणि यामुळे महिला वर्गाने शिवनदी परिसरामध्ये दिवाळीच्या तयारीसाठी लगबग सुरू केलेली आहे. मग घराची रंगरंगोटी असो, फराळ असो किंवा घरांची स्वच्छता असो, यासाठी महिला वर्ग आता जोमाने कामाला लागला.